Alibag खोल समुद्रात मासेमारीसाठी गेलेल्या बोटीला आग लागली. या दुर्घटनेत 90% बोट जळून खाक झाली असून या बोट मालकाचं 1 कोटी 80 लाखांहून अधिक रुपयांचं नुकसान झालंय. सुदैवानं बोटीवर असलेल्या 15 खलाशांचा जीव वाचलाय. तटरक्षक दलाच्या मदतीनं सर्व खलाशांना सुखरूप बाहेर काढण्यात आलंय. Alibag साखर गावातील एकविरा माऊली ही बोट समुद्रात मासेमारी करण्यासाठी गेली होती. शुक्रवारी पहाटे मासेमारी करून परतत असताना बोटीला अचानक आग लागली. बोटीवरील खलाशांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांचे प्रयत्न असफल ठरले. आगीचे लोट वाढताना दिसताच खलाशांनी समुद्रात उड्या घेतल्या आणि दुसऱ्या बोटीनं किनाऱ्यावर आले. यामध्ये तटरक्षक दलानं मदत कार्य केलं. या आगीत बोटीतील जाळी, मासेमारीसाठी लागणारी अवजारं जळून खाक झाली आहेत. समुद्रातील बोट किनाऱ्यावर आणण्यासाठी एक एक करत सर्व मच्छीमार प्रयत्न करू लागले होते. बोटीतील यंत्रसामुग्री निकामी झाली असून स्थानिकांच्या मदतीनं बोट किनाऱ्यावर आणण्यात आली. बोट मालकांचं 1 कोटी 80 लाखांहून अधिकचं नुकसान. पहाटेच्या सुमारास बोटीला आग लागल्याचं आम्हाला कळताच आम्ही दुसऱ्या बोटीनं घटनास्थळी पोहोचलो. तोपर्यंत बोट पूर्णपणे जळून खाक झाली होती. बोटीचा केवळ सांगाडा उरलाय. या बोटीला खेचत जेटीवर आणलं. या दुर्घटनेमुळे आमचं 1 कोटी 80 लाखांचं नुकसान झालंय. आधीच आम्ही कर्जबाजारी आहोत, त्यात पुन्हा आता आमच्यावर कर्जाचा डोंगर उभा राहिलाय, असं बोटीचे मालक राकेश गण यांनी म्हटलंय.
3-4च्या सुमारास त्या बोटीला आग लागली होती आणि त्या नाखवाने नातेवाईकांचं, बँकेचं थोडं कर्ज, गोल्ड लोन घेतलं किंवा आमच्या मच्छीमार सोसायटीतून व्यापाऱ्यांचं कर्ज उचललं, जाली थोडी जालीवाल्याजवळ उधारी घेऊन, अशा स्वरूपात त्यांनी ते सर्व ही रक्कम एकत्र करून ती बोट बनवली होती. पण त्यांच्या आज पूर्ण परिवारावर हा मोठा प्रसंग आला आहे. त्याचा प्रसंग आता कसे सावरतील आणि कसं काय करता येईल ते आता आपण लोकांनी सर्वांनी मदत करून आता काही त्यांना अधिकारी असतील किंवा कुठले ऑफिस असतील. बोट 1 कोटी 70 ते 80 लाखाची पूर्ण झाली बोट आणि ते मच्छीमारण्याचं सर्व साहित्य असतं, तर सर्व बोट बनवासाठी 1 कोटी 70 ते 80 लाख रुपये पूर्ण खर्च येतो त्यासाठी. तर त्याच्यापैकी तर काहीच त्यातलं हातात वाचलं नाही, पूर्ण जाळून गेलेलं आहे. बोट आता किनाऱ्याला आणली, आता बघूया काय त्याचं आता भेटते. तर पाणी घेतलेलं आहे पूर्ण, आता ते पाण्याखाली गेलेली आहे, पण जेटीला लागलेली आहे बोट. आता ते पाणी खाली केल्यानंतर काय त्याच्यामध्ये भेटेल ते बघूया आता काय भेटेल ते.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.